आणि सशक्त राहायला पाहिजे याच्यावरती खर्च केला जातो.
चला दत्ता चला रामो.
नामदार साहेबांचा वाढदिवस.
एक मिनिट हा, अण्णा लागले, एक मिनिट.
धन्यवाद पोपटनाथ चोबे साहेब. पंच म्हणून काम पाहताय. बऱ्याच जणांचं मत असतंय आम्ही गरीब घरचे, पैलवानकी जपत असताना सोंग डोंग करून चालत नाही. अत्यंत गरिबीतून पन्नास रुपयाची नोट हातात धरून गेलेला एक तरुण, दह्यानं पछाडलेला तरुण, उराशी कुस्तीचं स्वप्न बाळगून पश्चिम महाराष्ट्र बाळासाहेब पडघन या धाराशिव जिल्ह्याचा कीर्तिकलश ठरले. बघू ही कुस्ती झाल्यानंतर जय हनुमान तालीम संघ उंबरगे वस्ताद मिठू कदम वस्ताद यांच्या वतीनं भाविक खासदार धनंजय दादा सावंत साहेब यांचा सत्कार व राहुलभाई डोके साहेब यांचा सत्कार होईल. वस्ताद वामनभाऊ उबाळे, वस्ताद बाळासाहेब पडगण, वस्ताद कुस्ती सम्राट असलम काजी, नवनाथप्पा जगताप, विशालनाना देवकर, आदेश बापू तिंबोळी, माऊली रोडगे वस्ताद आणि वाघमारे वस्ताद यांच्या शुभ हस्ते.
या ठिकाणी जवळचे वस्ताद राहुलजी वाघमारे हे या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. त्यांचा कुस्ती मैदान आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. निकालीच होणार आहे कुस्ती, निकालीच होणार आहे, त्याच्यामुळे कुस्ती करावं लागणार आहे. कुस्त्या मोठमोठ्या कुस्त्या, सिकंदरची शेवटला कुस्ती आहे. अतिशय जबरदस्त असं मैदान आहे.
मैदानमध्ये अतिशय जबरी कुस्ती चालू आहे. दोन्ही पायाला निकाल प्रदान केलेला उपमहाराज केसरी प्रकाश बनकर आणि समोर माऊली कोकाटे.
आगळगावचे सरपंच फिरोज मुजावर हे या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे.
वाघ सिंहाची टक्कर समोर चालू आहे.
त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. अण्णासाहेब नाईकवाडी वस्ताद कंदर यांचं या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
लक्षावर लक्ष लागलेला, अनेकांचं लक्ष त्या कुस्तीवर वेधून घेतलेला. ही कुस्ती अनेक वेळा झालेली आहे. पोलादी मनगटा मनगटाला भेलली.
सातारला कार्यरत असणारा कन्नारी गावचा सुपुत्र कुस्तीवरती आणि डबल उपमहाराज केसरी बाळासाहेब पडघन यांच्यावरती फार मोठं प्रेम करणारा व्यक्ती नवनाथ तिंबोळे पैलवान यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कुस्ती कॉमेडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद नवनाथ पैलवान. फार मोठा सुंदर लेख या मैदानाविषयी लिहिला होता. परंडीची कुस्ती आता काट टाकते.
या लेखाचं शीर्षक होतं. आणि या बाजूची अर्थ कमिटीकडे जायची रस्ता तेवढा रिकामा करावं. त्या तरुणांना विनंती आहे, पैलवान अर्थ कमिटीकडे जायला
पोलीस बांधव, इथं अर्थव्यवस्था आहे पाठीमाग, इथं मुलं उभा आहेत, पलीकडं एकाही पैलवानाला जाता येत नाही. पोलीस बांधवांना विनंती आहे या ठिकाणची,
अर्थ अर्थ कमिटीच्या टेजवर बसलेले जर क्षमतेपेक्षा जास्त झालं तर मग गडबड होऊ शकते. तुम्हाला माहित आहे, एवढा मोठा सोन्यासारखा कार्यक्रम झालेला आहे, त्यांनी कामं तरी कशी करायची? जरा मागे सरका, तिथले सगळे उतरा.
शबास,
अर्थ कमिटीच्या स्टेजवरचे सगळे बाजूला जावा.
गर्दन के चालू आहे.
खाली बसा, खाली बसा, नाही तर या साईडला थोडं.
डबल उप महाराज केसरी बाळूभाऊ पडघम पंच म्हणून लाभले त्या कुस्तीला. प्रेक्षकाला विनंती आहे,
या ठिकाणी वाटबळ गावचे युवा नेते आदरणीय भारत भांडवलकर यांचाही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी गेली पंधरा वीस दिवस झालं ही कुस्ती कमिटी आदरणीय युवा सेनेचे तालुका प्रमुख राहुलभाई डोके यांच्यावरती प्रेम करून रात्रीचा दिवस करून हे कुस्ती मैदान आयोजन केलं. त्या सर्व मावळ्यांचं, त्या सर्व राहुलभाई यांच्या मित्रमंडळाचं, सर्वांचंच शिवसेना तालुका आणि जिल्हा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार.
तीन लाख रुपये इनामाची कुस्ती आखाड्यात चालू आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख धाराशिव दत्ताना साळुंके यांनी कुस्ती पुरस्कृत केलेली आहे आणि रामभाऊ पवार उद्योग समूह ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे तीन लाख रुपये इनामाची खट्ट आणि काटा कुस्ती.
परांडा पंचायत समितीचे माजी सभापती आणि धाराशिव जिल्हा नसीर खान चिंचपूर पैलवान उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. दादासाहेब दौंड नेर्लेकर पैलवान उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे. नालगावचे माजी सरपंच कैलासवासी महादेव करळे यांच्या स्मरणार्थ अंकुश करळे यांच्याकडूनही माझ्या वाणीचं कौतुक करून पाचशे रुपयाचे बक्षीस दिले. धन्यवाद करळे साहेब. सावंत साहेबांचे कट्टर समर्थक अंकुशजी करळे आणि महादेव करळे साहेब त्या गावचे माजी सरपंच.
महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आहे, मोठी धमाखसाची कुस्ती चाललेली आहे. कुस्ती करा, गतिमान कुस्ती पाहिजे. समोर कुस्ती लागते. मनोज शिंदे कुठला कंडारी, शंभू माळी परांडा, मिठू माळी वस्तादांचा नातू आकड्यावर तिसरी पिढी यायला लागलेली आहे. मगाशी शिव लढून गेला, हा शंभू आलेला आहे. आणि विक्रम जाधव चांदणी पंच या चांदणीचे विक्रम जाधव त्यांचं स्वागत आहे. कुस्ती लागते बाळू जमदाडे खांडवी आणि रोहन दळवी शाहपुरी तालीम कोल्हापूर वाकडीचा पैलवान दाऊद बैसेख कुक्कडगावचा पैलवान पंच म्हणून आखाड्यावर जावा. शिंगेवाडीची सगळी टीम आलेली आहे. आता कुठं बसले ते मला दिसले तर मी सगळी नावं सांगू शकतो बाप्पा, पण ते दिसले पाहिजे.
कौडगावचे माजी सरपंच बाळासाहेब शिंदे यांचंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
प्रकाश आणि माऊली, अनेकांचं लक्ष लागलं आपल्या कुस्तीवरती.
आमचे मार्गदर्शक शेषरावजी गपाट साहेब यांचं या कुस्ती मैदानासाठी आगमन झाले, त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि विशेष करून नाव राहिलं असे आपल्या परांडा तालुक्याचे तहसीलदार साहेब माननीय अडसूळ साहेब हे दोन तास
ते ओंकार मत्रे भेगवान
या ठिकाणी कात्राबादचे कोळी मामा, त्याचबरोबर आमचे आंदोरा आंदोरीचे ग्रामपंचायत सदस्य आपले बारसकर
वाघे घवांचा करण चव्हाण
मारुती बारसकर यांचाही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर मुगावचे आपले
पंच म्हणून मदन दराडे, आपण लवकर चला पंच म्हणून आखाड्या.
हनुमंतपुरीचे मामा हनुमंतपुरीचे मामा पुरी यांचंही या या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
विष्णू हके विहार पप्पा जरा जरा जरा
त्याचबरोबर या कुस्ती मैदानासाठी आपल्या सर्वांचे लाडके निलेश भाऊ गायवळ हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही कुस्ती कमिटी
ते छातीचे तवे रामभाऊ पवार साहेब कसं वाटतंय त्यांच्याकडे बघितलं? एक सहजासहजी ते मिळत नाही,
व्यक्तिमत्व आहे. दोन दोन तास
कष्ट करावं लागतंय. क्षेत्र कुठलंही असू द्या. राजूभैया शेख ह्या गावचे वस्ताद राजूभैया सय्यद उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत आहे. प्रकाश आणि माऊली कुस्ती करा.
कपिलापुरी गाव.
ठाकूर साहेब यांच्याकडूनही माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद साहेब. जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच आखाड्यात. मैदानाला सुंदर शिस्त आहे. कुठेही बसून आरामात कुस्ती पाहता यावी यासाठी व्यवस्था केलेली आहे. उभा असल्या प्रेक्षकांनी बसून घ्या, डोळ्याचं पारणं फिटणार आहे. बालाजी बापू गुंजाळ, प्रसाद सस्ते, ताबडतोब कपडे काढून आखाड्यात या.
ऋतुराज ढोरे ढेरे ढवळात आणि तेजस कोळेकर कवडगाव पैलवान चला लगेच.
ए इथं का का गर्दी का केली आहे? थोडी गर्दी कमी करा इथली, थोडी पाठीमागे सरा, सरा पाठीमाग. सर्वांना विनंती आहे थोडं पाठीमागे सरा.
आजीवन कुस्तीची सेवा करणारे एक व्यक्तिमत्व माननीय वामनभाऊ उबाळे, जीवना
कुठे अशी कुस्ती लागते.
हो,
महाराज चॅम्पियन दत्ता मेटे विरुद्ध कुस्ती करावाच लागेल आपल्याला.
दोन नंबर
कुस्ती छुटेगी नहीं, कुस्ती आर पार होना चाहिए. मंजिलें उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद चाहिए. रामचंद्र गायकवाड आखाड्यामध्ये आलेला. दोन
भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी आणि विहार तालमीचा कुस्तीकोच रामचंद्र गायकवाडला कोणी जोड खेळणार आहे का? कुणी कुस्ती करणार काय? आखाड्यावर या, आपली कुस्ती लागेल.
चला इथं स्टेजच्या समोर उभं राहू नका, खाली बसा बरं, बसा खाली, नाही तर
माऊली आणि प्रकाश पंच दोघाला समज देताय कुस्ती कशी करायची आणि कुस्ती कशी दिली जाणार नाही. हे डबल उप महाराज केसरी बाळूभाऊ पडघन दोघाला सूचना देताय.
या ठिकाणी
नायकवाडी उंदरगावचा पैलवान कंदरला सराव करतो उमेश काका इंगळेंचा पट्टा आणि या कुस्तीला पाच.
वरती फिरवू नका, खाली फिरवा.
हे पहा, आतल्या पंचांना विनाकारण मधी गर्दी करू नका, नाव घेऊन खाली बस म्हणायची वेळ आणू नका. सूचना आहे आपल्याला. आदेश मुळे आखाड्यावर आलेला आहे.
आपल्याला विनंती हा शब्द सज्जनाला कळतो, आपण सज्जन आहात.
हे पहा, इथं कष्ट घेणारी माणसं आहेत. नाव घेऊन कोणाला खाली बस म्हणायची वेळ आणू नका.
बरं तिकडं माणसं
करण
फारशी नव्हतं त्या गावात त्या पोरानं सुरुवात केली.
आणि
हो
दादा नायकवाडी विजय झालेला आहे, त्याचा सन्मान व्हायला लागलेला आहे. उंदरगावचा पैलवान इकडं दत्ता मेटे विजय झालेला आहे, तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे. बोला. आणि आजच्या मैदानातली दोन नंबरची कुस्ती
पैलवान प्रेम खताळ येतोय का आपण? प्रेम खताळ
दोन महाराष्ट्र केसरींची, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी, तीन लाख रुपये इनाम. शिवसेना जिल्हा
मैदान
कृषी उत्पन्न बाजार समिती भूम सभापती साहेब
साहेब देशमुख, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती भोम, बाजार समिती भोम
बाळभाऊ जरा कुस्ती पाहिला ती बाळभाऊ,
यांच्यातर्फे पावसा केली होती कुस्ती.
एवढी मोठी महाराष्ट्राची कुस्ती आहे, इतकी स्लो चालू होती कुस्ती. सगळ्या प्रेक्षकांची विनंती बाळभाऊ की कुस्ती चालली पाहिजे. या ठिकाणी अंदोरा गावचे युवा नेते लक्ष्मणजी सलगर साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा कुस्ती मैदान आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
नारायण खैरे सर उपस्थित आहेत. या टीमनं शिवजयंती साजरी केली, परंड्याची ना भूतो ना भविष्य.
कृपा जय हनुमान तालीम, जय हनुमान तालीम संघ तालुका राहुल डोके यांचाही सत्कार आखाड्यावरती संपन्न होईल. या कुस्ती मैदानच्या बंद करा.
अक्षय शिंदेला सिद्धेश्वर नाना शिंदे, प्रसाद सस्ते आखाड्यात चला. प्रसाद सस्ते, राहुल भांडवलकर पैलवान आपल्याला बोलवत आहेत, आत या लवकर. सिद्धेश्वर नाना शिंदे, नागेश शिंदे पैलवान, ग्रेको रोमनची सलग नऊ पंच या धाराशिवला देणारा ट्रिपल उपमहाराष्ट्र केसरी ग्रेकोचा त्यांच्या वडिलांनी अक्षय शिंदेला बक्षीस दिलंय. अक्षय बक्षीस घेऊन जा. नावातली सहा नंबरची कुस्ती पुकारली आहे.
सुनील नवले शिरळ आणि सचिन पाटील सोलापूर.
सचिन पाटील आलेला आहे, पण सुनील अजून दिसत नाही. सुनील नवले आज
या ठिकाणी कुस्ती मैदानासाठी
ऋतुराज ऋतुराज डेरे माईकच्या पाठीमागे यायचे. ऋतुराज शंकर वसंत बोलत.
महेश जगताप आलाय का? खांडवीचा महेश जगताप.
पोरं वर आणून का उभा केला तोही?
ओ ओ ओ
हो.
महेश जगताप आलाय का?
आणि महाराज केसरी बाळासाहेब पडघन यांच्या निर्णया खातर प्रकाश बनकर विजय घोषित केलेला. टाळ्या करा, टाळ्या जरा. आणि फार मोठ्या कुस्तीचा निर्णय लागलेला. निर्णायक कुस्त्याचं मैदान.
गायवळ भाऊ.